तर ग्रीनफील्ड शाळेजवळ ही गाडी पंक्चर झाली असता त्या गाडीमध्ये चहा जॉकसुद्धा अवेलेबल नसून इथे रस्त्यामध्ये उन्हामध्ये किमान पन्नास एक प्रवासी असे रस्त्यावर थांबलेले आहे व इतर कोणताही बसचा एस टी महामंडळाची गाडी थांबून त्यांना सहकार्य करायला राजी नाही. अशा परिस्थितीमध्ये किमान अर्धा तासापासून इथं ही गाडी ग्रीनफील्ड शाळेजवळ उभी आहे आणि हां आणि कोणतीही गाडी थांबत नसताना कोणी मदत करायला राजी नाही. अशा परिस्थितीमध्ये एस टीचा हा भोंगळ कारभार इथं उघडा पडला आहे. कोणी त्यांना विचारायला सुद्धा नाही लोकांची काय फजिती होती काय नाही. महिला, लेकरं, बाळं सगळे उन्हात त्या धुळी रस्त्याचं दुरुस्तीचं काम चालू असल्यामुळे सगळे धुळीत इथे उभे असून जे जे कोणी अधिकारी असतील ह्या विभागाचे त्यांनी याच्यात लक्ष घालावं. जो दोषी कोणी असेल त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. शासन सम्राट प्रतिनिधी, संभाजीनगर.